आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत सोबत. नाशिक, पुण्यानंतर नाशिक हादरले. भक्ती गुजरातीचा संशयास्पद मृत्यूने जिल्ह्यात खळबळ. अमरावती, महिला डॉक्टरने आपल्या दोन चिमुकल्यांना सोडून संपवली आपली जीवनयात्रा, तर्कवितर्क सुरू. बागलाण, पिकाला ग्रहण, भाव पडले, बागलाणच्या शेतकऱ्यांवर दुहेरी संकट. बागलाण, अवकाळी पावसाचा कोथिंबीर पिकाला बसणार फटका, भाव कोसळण्याची शक्यता. मान्सून महाराष्ट्रात तब्बल 12 दिवस आधीच दाखल, हवामान विभागाने दिली माहिती. येवला, पोलीस असल्याचे सांगत वृद्ध दाम्पत्याला लुटणाऱ्या भामट्यांचा प्रयत्न फसला, आरोपी गजाआड. अवकाळी पावसामुळे बागलाण तालुक्यातील 1300 हेक्टर क्षेत्र बाधित, तर 2344 शेतकऱ्यांना अवकाळीचा फटका. दहावीतील यशस्वी विद्यार्थ्यांना डिव्हाइन इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने मार्गदर्शन शिबिरचे आयोजन. शौचासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलाचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू, केळझर येथील धक्कादायक घटना. अमृतच्या रांगोळी व निबंध स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद.